शिवा. बोला चला. ताई, काय त्रास झाला? डुग्गूने त्रास दिला का? हो, दोघं भाऊ मिळून आज मला खूप त्रास देत आहेत. <clears throat> आज रुद्राला सुट्टी आहे आणि दोघं जण मिळून मला एवढा त्रास देत आहेत ना, आजचा दिवस खरंच खूप त्रासदायक. अजून तर पूर्ण झालं नाही, अर्धा झालाय. <clears throat> कसे आहात भीमराव दादा? Welcome तुमचा खूप दिवसाच्या नंतर. संभाजी दादा welcome, हाय, नमस्कार. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. चला, कमेंट करा नवीन कोणी असेल तर. मी मजेत आहे ताई. हो का? मजेतच राहा. आमच्या वहिनी कशा आहेत? आमच्या वहिनी कशा आहेत? प्लीज कमेंट करा. नवीन कोणी असेल तर लाईव्हवर जॉईन व्हा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, व्हिडिओ बघा. भीमराव दादा, माझे नवीन व्हिडिओ बघताय का सासू आणि सुनेचे? बघत असाल तर कसे वाटतात तुम्हाला? Like, thank you, thank you. Subscribe कसं करायचं माहिती नाही का? हाय ताई, खोकला बसला नाही का? नाही अजून.
ती पण छान. आनंदी आनंद गडे, हो का? वा, like done. Thank you so much like केल्याबद्दल. नको मारू बाळांना. नाही, मारत नाही आहे, मारत नाही आहे, मारत नाही. ते दोघं भाऊ भांडून घेतात. ज्या दिवशी रुद्र घरी असतोय ना, तर काल पण रविवार होती, सुट्टी होती, आज पण सुट्टी आहे, दोघं घरात आहेत, एवढा त्रास देत आहेत. राहुल दादा welcome, स्वागत आहे तुमचा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सपोर्ट करा. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. Hi mom, hi mom. Mom म्हणजे काय? मॉम कोणाला बोलताय राजकुमार दादा? नाही ताई, मी नवीन आहे. आहे हो यूट्यूबवरती. हो का, नवीन आहात का? सबस्क्राईब करा. चला चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा तुमच्या ताईला. ताई कुठून बोलत आहात? मी नांदेड जिल्ह्यात आहे दादा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. झालं का जेवण? जेवण नाही झालं अजून माझं. आता सगळी कामं आवरलीत सगळे, म्हणजे अजून थोडी आहेत कामं. मुलं घरात आहेत त्यामुळे मला खूप लेट झाला आहे कामाला, कालपासून लेट होत आहे. मुलं शाळेला गेली नाही ना, मग त्रास देतात खूप कामासारखं. तिकडचं काम आवरले की इकडं असं पसारा करून ठेवतात, तिकडचं आवरले की तिकडं पसारा करून ठेवतात, परेशान करून ठेवले त्यांनी मला. म्हणून तर टायटल ठेवलंय ना की आजचा दिवस खूप त्रासदायक आहे म्हणून. <laughs> खूप पसारा करतायत. काल कसं त्यांचे पप्पा होते ना, त्यामुळे तेवढं काय वाटलं नाही. आजारी आहेत का तुम्ही? जरा सर्दी झालेली आहे, जरा सर्दी झालेली आहे.
मम्मी.
हो.
म्हणजे आता थप्पड
काय झालं? खा पराठा खा. आता ड्युटीला कुठे आहेत ताई? आता ड्युटीला कुठे आहेत ताई? जेवण झाले का? आम्ही नांदेडलाच असतो ना भीमराव दादा, आम्ही नांदेडला असतो. ताई जेवण झाले का? नाही अजून माझं जेवण झालं. तुमचं झालं का? ज्ञानेश्वर दादा, प्लीज चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या या बहिणीला सपोर्ट करा. प्ले गेम दादा, हाय, welcome. कसे आहात? जेवण झालं का? जेवण झालं का? आणि प्लीज सर्वजण ना सपोर्ट करा. सर्वजण प्लीज सपोर्ट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा. कोणता जॉब करतात? गव्हर्मेंट जॉब आहेत, चांगल्या पोस्टवरती आहेत सगळ्यांच्या आशीर्वादाने. माझं जेवण 4 वेळा झालं. हो का? माझं नाही झालं, चहा झाला आहे. आणि जेवण करत आहे ताई. हो का? करा करा, निवांत करा. मला माहीत आहे कुठे आहे तुम्ही ते. हो का? Thank you. जेवण करत आहे का? आणि प्लीज मला ताई बोला. वहिनी बोलायला तुम्ही का माझ्या मिस्टरांचे भाऊ नाही आहेत, त्यामुळे मला ताई बोला. मी तुमची ताई, तुम्ही माझे भाऊ. मला दीर ऑलरेडी भरपूर आहेत, भावांचीच कमी आहे.
मम्मी और चपाता दे.
आमचे साहेब चौहान.
मम्मी और
कोण चौहान साहेब? काय?
मुझको
पराठा देऊ? दिले आले तर. सांगा ताई, कोणता जॉब करतात? गव्हर्मेंट जॉबमध्ये आहेत. आता मी ते सगळे नाही सांगू शकत, पण चांगल्याच पोस्टवरती आहेत. नांदेडला कोटा काय कोठे म्हणताय का नांदेडला? ताई कलेक्टर आहेत. मी कलेक्टर आहे. मी माझ्या घरची कलेक्टर आहे म्हणलं तरी चालेल. <laughs> हो, मी माझ्या घरची कलेक्टर आहे. प्लीज चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आता नका विचारू. <laughs> संकेत दादा welcome. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. कोण कोण नांदेडचं आहे? नांदेडचं कोणी आहे का? हो का ताई? हो ताई, पंतप्रधान आहेत. हो, आता स्वतःच्या घरात म्हणल्यावर काही म्हणा ना. नांदेड खासदार सुधाकर चव्हाण. ताई साहेब रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा. <clears throat> बोला, कशा आहात आकाश दादा? जेवण झालं का तुमचं? आणि thank you so much लाईव्हला आल्याबद्दल. प्रशांत दादा नमस्कार. माझी बहीण पण कलेक्टर आहे ना. हो का? अरे वा. आले मी. मी डुगूला जरा पराठा देते, लगेच आले. चला, गेले नाही ना कोणी? आले मी. तुम्ही महंत कोण चव्हाण? माझी बहीण कलेक्टर आहे ना. अरे वा, चांगली गोष्ट आहे. आणि चॅनलवरती नवीन कोणी असेल तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा. तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडतील. आहेत सगळे आहेत ना? हो. डुगूला पराठा पाहिजे होता, भूक लागली होती, त्याला दिलं. लहान मुलाच कसं आहे, तो जेवला होता, त्याला मी दिला होता, परत त्याला पाहिजे होता. मला वाटलं तो मागणार नाही. लाईक करा सर्वजण. लाईक फ्रीमध्ये आहे, त्यामुळे लाईक करायला चिंगुसी करू नका, काय कंजूसी करू नका. लाईक फ्रीमध्ये आहे, लाईकला काही पैसे वगैरे नाही कटत तुमचे. चला, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं का? Thank you. विटा पेलवा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. तुळशीदास दादा welcome, स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा तुमच्या बहिणीला. बोला, कशा आहात? जेवण झालं का तुमचं? नवीन कोणी असेल तर प्लीज जॉईन व्हा, कमेंट करा, छान वाटेल मला. जेवण झालं का सर्वांचं?
कोणी कमेंट करत नसेल तर मग मी बंद करते, मग चालू करून काही फायदा नाही आहे. लक्ष्मण दादा हाय, welcome, स्वागत आहे. मी पराठा कधीच खाल्ला नाही. का नाही खाल्ला? का नाही खाल्ला? पराठा अशी कोणती मोठी गोष्ट आहे? म्हणजे मी आलूचा पराठा बनवलेला आहे, आलूचं बनवलेलं आहे. कमेंट करा रे, करा कमेंट. नवीन कोणी असेल तर जॉईन व्हा. चार्जिंग चार्जिंग नाही, चॅनलला सबस्क्राईब करा. थंबनेल असा का ठेवला आज? यासाठी ठेवलं आहे मी का तर आज आहे संडे आणि नाही सॉरी मंडे आहे. काल पण सुट्टी होती, आज पण रुद्राला सुट्टी आहे. आणि दोघं भाऊ मिळून मला कालपासून एवढा त्रास देत आहेत, एवढा त्रास देत आहेत ना. इकडचं काम आवरलं की तिकडे जाऊन पसारा करतायत, तिकडचं काम आवरलं की इकडे पसारा करतायत. आज पूर्ण दिवस म्हणजे अर्धा दिवस तर माझा कामात गेलाय आणि अजून माझी कामं राहिली. मला खूप त्रास देत आहेत, म्हणून आजचा दिवस खूप त्रासदायक असं ठेवलेलं आहे. मुलं आहेत शेवटी, मुलं त्रास देणारच, पण माझी जरा जास्तच आहेत. बनवतच नाहीत. हां, गावाकडे जास्त नाही बनवत. आता आमच्या पण गावाकडे कुठं आमची आई वगैरे पण नाही बनवायची जास्त. जसं मला समजतं, मला स्वयंपाकाची खूप आवड आहे. म्हणजे आवड असणं पण खूप गरजेचं आहे. गावाकडे कसं असतं ना स्वप्नील दादा, घरातली कामं आवरा, पटकन भाकरी करा, भाजी करा आणि शेताकडे जा, असं असतं. त्यांच्याकडे खूप काम असतं. आम्ही काय, आम्हाला फक्त मुलांना खायला हे ते. पहिल्याची मुलं कसं आहे ना, काही खायची. आम्ही काही खाऊन मोठे झालेलो आहेत. भाकरी खाल्लो, चपाती खाल्लो, सगळं. असं नाही की काही नखरेच करायचं, हे नाही खायचं, ते नाही खायचं, असं होतं. आजकालच्या मुलांना काही बनवून द्या, पण नखरे खूप असतात. किती चांगलं बनवून द्या, हेच खात नाही, तेच खात नाही. माझा डुगू, आता मला दोन मुलं आहेत, त्यातला जो छोटा आहे ना, काही खातो. भाकरी खातो, चपाती खातो. त्याला भूक लागली ना तो काही खातो. भात सोडून, त्याला भात नाही आवडत जास्त. भाकरी चपाती खातो. आणि माझा मोठा आहे ना, भाकरीला हातसुद्धा लावत नाही. मी भाकरी बनवल्या, चपाती जर नाही बनवली तर तो खूप रडतंय. असं आहे. मला त्याच्यासाठी काही ना काही बनवावं लागतंय. माझा छोटा खूप समजदार आहे. मायाताई welcome, स्वागत आहे तुमचं तुमचं आपल्या लाईव्हवरती. कसे आहात? आणि चॅनलवर प्लीज नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. सगळ्याची मुलं मुलं जास्तच असतात. हो ताई, तुम्ही पण लहानपणी त्रास दिला असेल ना? दिला असेल. म्हणते ना माझी आई. माझी आई म्हणते की म्हणजे मी ह्याला जर मारत असेल किंवा ह्याला रागवत असेल, ती म्हणते राहू दे, तू पण तशीच होतीस, तू पण तसंच करत होतीस असं. आता सगळ्यांनीच त्रास दिलाय, पण जोपर्यंत आपण स्वतः आई वडील होत नाही तेव्हा आपल्याला कळत नाही ना तोपर्यंत की आपल्या आई वडिलांवर काय त्रास झालाय. जेव्हा स्वतःवर येते तेव्हा त्रास कळतो ना. मायाताई म्हणतात हो हो, thank you so much ताई. लक्ष्मण दादांनी को मेडल दिलेला आहे मला, पॉपकॉर्न दिलेला आहे, thank you. मी पण भाकरीला हात लावत नाही. हो का? जैसी करणी वैसी भरणी, ते तर आहेच ना. तुम्ही जशी करणी कराल ते तर तुम्हाला भरावं लागेल. आणि मला लाईक वाढत आहेत, मला असं वाटते माझी गुणाची येते, गुणाचं बाळ येते.
एकदम बरोबर. हो ना, जोपर्यंत आता आता माझी आई म्हणते, "तू आम्हाला खूप त्रास दिली." माझी आई पण मला असंच म्हणली असेल ना, की तू जेव्हा आई होशील तेव्हा तुला कळेल. आता मला तसंच वाटतं आता. जेव्हा माझे मुलं मोठे होतील तेव्हा त्यांना कळतील. चपाती खाता का? हो, खाते ना. अतुल दादा welcome, स्वागत आहे लाईव्हवरती. लक्ष्मण दादा म्हणतात ओके. गुणाचं बाळ आलं? होय, आलंय वाटतं. एक एक लाईक वाढतंय. तिच्याशिवाय लाईक नाही वाढत. चला, नवीन कोणी असेल तर जॉईन व्हा. अतुल दादा, डोक्यावर हात का ठेवले तुम्ही? डोक्यावरती हात का ठेवलाय? का कंटाळा आला का? कंटाळा आला का? डोक्यावरती हात का ठेवलाय? गुणाची ताई, बाळा ये खाली, मार उडी मार बे. लाईकचं काही घेणं देणं नाही मला जास्त. अतुल दादा म्हणतायत लाईक केलं, thank you so much. केलं ना लाईक पण का उगाच थांब दाखवताय? गुणाचं बाळ ये बाई, लाईकची काही गरज नाही तेवढी. चला कमेंट करा, नाही तर बंद करून चालू करू का? हो दादा, उडी मारते, होऊ दे की लाईक. नको सीसी नाही, मी बंद करून चालू करते, मग नंतर कर लाईक. जर लाईक नाही केलं तर काय प्रॉब्लेम नाही आहे सानू. लाईकचं काय फायदा नाही आहे, असू दे. अतुल दादा म्हणतायत हो. काय मला काही कळत नाही कोणत्या कोड्यामध्ये बोलताय काय नाही अतुल दादा. आली रे गुणाची. आजारी आहे कोण, तुम्ही का? अच्छा, काय झालं? काळजी घ्या, हॉस्पिटलमध्ये जाऊन या. सध्या सर्दीची साथ आहे, सर्दी सर्वांनाच होते. अगं तू खुश होते ना, पण खुश होते पण त्याचा काय फायदा नाही. तू कसं ते खुश पण होते पण वाईट पण वाटतंय ना. तू प्रत्येक आयडी चेंज करणार, जायचं लाईक करायचं, जायचं लाईक करायचं, नको त्यापेक्षा तेवढं नको. त्रासदायक दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हो, thank you. <laughs> Thank you Satyajit दादा, त्रासदायक दिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल thank you so much. बोला, कसे तुमचा दिवस कसा आहे आजचा? अगं ही खुश झाली पण मुलगी पण खुश हो का? ठीक आहे. मी शेतकरी आहे व शेतामध्ये काम करतो. आता दुपार झाली आहे, जेवण करायचं आहे. ओके दादा, जेवण करा आणि thank you so much एवढ्या तुमच्या किमती वेळातनं वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. स्वप्नील दादा नमस्कार करते करते सानू. आमचा चांगला आहे ताई दिवस. हो का? माझा त्रासदायक, मुलाने मला त्रास देऊन सोडलाय. सत्यजित दादा नमस्कार करते सानू. जेवण झालं का सत्यजित दादा? गुणाची ताई जेवली का? आणि सत्यजित दादा म्हणताय सानू हाय बच्चा. बाळा बस झालं लाईक, आता नको.
मुलांचा आवाज शांत झाला ना की मला टेन्शन येत आहे की काय झालं असेल. एकदम आवाज कमी झाला, आता आला. कोंबड्या पण मजेत आहे ताई आज. हो का? कोंबडा मजेतच राहणार ना का? आता सोमवार आहे, त्यांचा जीव आज सुरक्षित आहे, मग ते मजेतच राहणार ना. हो की नाही सत्यजित दादा? ते मजेतच राहणार. झालं जेवण आत्ताच. गुणाची ताई कोणाचा डान्स पाहिला? अथर्वचा का? कुठे? सानू बस झालं. सीसी पळाली. मी लाईव्ह लगेच बंद करून चालू करते हा. जाऊ नका परत या वेळ असेल तर. उद्या दुःखी असतील. हो, उद्या मंगळवार आहे. मी बंद करून लगेच चालू करते, कोणी जाऊ नका. सानू बस झालं बाळा, बस. मी लगेच चालू करते हा, लगेच चालू केला. जाऊ नका कोणी लगेच.